पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जत तालुका करजगी येथील 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून खून करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, सौ अनिता वनखंडे यांची पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्दयरित्या खून करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी बेटी बचाव बेटी पढावच्या जिल्हा संयोजिका तथा महापालिकेच्या महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सौ अनिता वनखंडे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. करजगी येथील घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत समाजातील अशा विकृत प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत असून या प्रवृत्तींना वेळीच खेचून काढण्याची गरज असल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले आहे. करजगी येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा गुन्हा फास्टट्रॅक कोर्टात चालवून नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, म्हणजे जेणेकरून अशा प्रकारच्या भयंकर घटना पुन्हा महाराष्ट्रात घडणार नाहीत, असेही सौ अनिता वनखंडे यांनी निवेदनात म्हटले आहे. मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना देण्यात आले असून यावेळी माधुरी वसगडेकर, सौ शैलजाताई कोळी, स्वाती सुतार, सौ गीताबाई पवार, सौ साधनाताई जाधव, वैशालीताई शेळके, सौ प्रीती काळे आदीसह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Jat तालुक्यामध्ये करजगी गावामध्ये पांडुरंग कळी ह्या नराधमाने एका 4 वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार करून तिला जिभे मारून पोटात भरून एका पेटीत त्याच्या स्वतःच्याच घरामध्ये ठेवलं आणि अशी क्रूर घटना, अपमानास्पद घटना घडलेली आहे की त्याचा आम्ही सर्व महिला ह्या बेटी बचाव बेटी पढावच्या वतीनं सर्व महिला निषेध करीत आहोत. आणि आज आम्ही SP साहेबांना त्या बेटी बचाव आणि बेटी पढाव ह्या टीमच्या वतीनं पत्र दिलेलं आहे. या नराधमाने 2016 रोजी एका अल्पवयीन मुलीवरती विनयभंग केल्याचा त्याच्यावरती गुन्हा आहे आणि 3 वर्ष तो शिक्षा भोगून आलेला आहे. तरीही त्या माणसानं इतकं घृणास्पद हे कृत्य केलेलं आहे, ऐकलं तरी असं अंगावर काटे येतात. तर ह्या माणसाला जगण्याचा काही अधिकार नाही आणि समाजामध्ये फिरण्याचाही काही अधिकार नाही. कारण अशा व्यक्तींना जर सजा नाही झाली तर बाकीचेही अशा प्रवृत्तीचे जे लोक आहेत तर असे गुन्हे करायला धजावणार नाहीत. तरी ह्या व्यक्तीला, ह्या नराधमाला लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करून ह्याला फाशी द्यावी अशी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं आणि बेटी बचाव बेटी पढावच्या या टीमच्या वतीनं आम्ही सर्व महिला मागणी करतो आहे. आणि आम्ही तसं लेटर SP साहेबांनाही दिलेलं आहे आणि आम्ही ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनाही आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांना पण आम्ही हे पत्र आम्ही पाठवणार आहोत. तरी याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ह्या नराधमाला फाशी व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.